पेशवेकालीन श्रीराम मंदिरापासून प्रभू श्रीरामचंद्रांच्या पालखीतून मानाच्या चौथ्या तुळशीबाग गणपतीच्या पूजेच्या मूर्तीची मिरवणूक निघाली. अग्रभागी लोणकर बंधूंचा नगारा, शिवगर्जना आणि विघ्नहर्ता ढोलताशा पथक सहभागी झाले. गणपती चौक, लक्ष्मी रस्त्याने नगरकर तालीम चौकातून उजवीकडे आप्पा बळवंत चौक, बुधवार चौक, बेलबाग चौक, लक्ष्मी रस्त्याने गणपती चौकातून तुळशीबागेतील उत्सव मंडपापर्यंत ही मिरवणूक झाली. दुपारी साडेबारा वाजता उत्सव मंडपात श्रींची प्राणप्रतिष्ठापना कोहिनूर ग्रुपचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल यांनी सपत्नीक केली. यावेळी अध्यक्ष विकास पवार, विनायक कदम, नितीन पंडित उपस्थित होते.
मी किरण चव्हाण, मंडळाचा उत्सव प्रमुख आहे. यावेळेस आपल्या मंडळाचं एकशे चोवीसावं वर्ष आहे आणि आपल्या यावेळेस अ, पालखीचं आपलं हे तिसरं वर्ष आहे. आपण पूर्ण नगर प्रदक्षिणा करत असतो. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे श्री प्रभू रामचंद्र राम मंदिर आहे आपल्या इथं, त्यांची पालखी आपण दरवर्षी वापरतो. आणि मग यावेळेसचा देखावा आपला हो, जगन जगन्नाथपुरी आहे. जगन आणि तिथं नागरिकांना आव्हान असं करणार आहे, शक्य शक्यतो सगळ्यांनी सगळ्यांनी घरी न बसता बा बा बाजारामध्ये येऊन, म- मंडळामध्ये येऊन दर्शन घ्यावं. आता देखावे सगळे सगळे धार्मिक देखावे असल्यामुळे कसं आहे, संपूर्ण पुणे शहरात धार्मिकता झालेली आहे.